दादा एक मिनिट परत दाखवून ठेवतो. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो, दोन हजार रुपये क्विंटल. यस, बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल पापडी तीन हजार रुपये क्विंटल, तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे रुपये क्विंटल
कालच्या मला रिपोर्ट
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बत्तीसशे रुपये क्विंटल.
किलो मग खराब केलं तीन हजार दोन परत दोन हजार लावले पोटलं नाही.
माऊली द्यावले बस. काय भाव दिला? सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. कमी गेला का हो? काहून काल काय भाव गेला होता? आज सत्तावीसशे पन्नास. कमी जास्त चालूच राहते. सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. बत्तीसशे पन्नास. चांगला भाव गेला. हो, तुमचं नाव नाही घेत भाऊ. काय स्वप्नील भाऊ ना? जरा चंद्रकोरवाल ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चंद्रकोरवाल बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. दोन हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा शिवा भाऊ, शिवा एक मिनिट. छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. या, कोणती व्हेरायटी भाऊ ही?
आपला सरंगती.
शरंगती. ठीक आहे, धन्यवाद. चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. हा घेतला आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
एकवीसशे.
किती माल आणला दादा आज?
दोन पोते.
दोन ज्वेलरीच आहे नाही?
हा.
एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची ज्वेलरी मिरची पाहू शकता मित्रांनो. दोन हजार चारशे रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? कोणती व्हेरायटी? तलवार. ही चोवीसशे गेली ज्वेलरी मिरची, चोवीसशे रुपये क्विंटल.
लेबल बघूया. चार हजार तीनशे रुपये क्विंटल.
कॅन्सल.
तलवार मिरची चार हजार तीनशे रुपये क्विंटल.
कोणची यमाची नाही.
आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. माऊली नमस्कार.
नमस्कार.
हे काय म्हणा म्हणतात, काय भाव गेला आज बीट?
आज माझा हजार रुपये गेला.
हजार रुपये क्विंटल.
वाढली ना, त्यामुळे आता हजार रुपये गेले.
कोणती व्हेरायटी?
लालिमा.
लालिमा. किती माल आणला होता आज?
आज माझे आठ टक्के होते.
मानोरीचे का?
हो, मानोरी.
घ्या, धन्यवाद. ओके. हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट हे गेलं सहाशे रुपये क्विंटल, सहाशे रुपये क्विंटल बीट.
मार्केट डाऊन झाले आज.
हा माऊली,
पाचशे सहाशे सातशे रुपये
हा ते आवक. <laughs>
नाही, इथे एकच वाकाला अकराशे रुपये गेले.
अच्छा आज ना, धन्यवाद.
हो हो. तो काय गेले बाबल्या?
माऊली तुमचा काय भाव गेला? बरं, कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरचे आज. धन्यवाद दादा. साडेआठशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल झालेला आहे. लालिमा बीट साडेआठशे रुपये क्विंटल. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, तेराशे रुपये शेकडा, एक हजार तीनशे रुपये शेकडा, एक हजार तीनशे रुपये शेकडा मेथी. मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तेवीसशे रुपये शेकडा, तेवीसशे रुपये शेकडा, एक दोन हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी. अशा प्रकारची थोडी पिवळी पडलेली शेपू पाहू शकता मित्रांनो, सहाशे रुपये शेकडा गेलेली, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये शेकडा. शेपू आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आठशे रुपये शेकडा शेपू.
अशा प्रकारची साडे नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडे नऊशे रुपये शेकडा. कोथिंबीर सातशे आठशे ग्राम जुडी आहे, साडे नऊशे रुपये शेकडा, साडे नऊशे, सातशे आठशे ग्राम जुडी आहे. आ चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर चौदाशे रुपये शेकडा.
कोणाची आपली का?
भाऊची पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, दोन हजार पाचशे रुपये शेकडा. अशा प्रकारची जळगाव बदामी कोथिंबीर सव्वीसशे सव्वीसशे रुपये शेकडा जळगाव बदामी कोथिंबीर सव्वीसशे रुपये शेकडा जळगाव बदामी कोथिंबीर. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेले तीन हजार तीनशे रुपये शेकडा. गावठी, गावठी का अशोका?
गावठी.
गावठी तीन हजार तीनशे रुपये शेकडा. जा जायचं का? छत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, दीड किलोपर्यंत जुडी आहे. गावठी कोथिंबीर छत्तीसशे रुपये शेकडा. एक किलो प्लस जुडी आहे, छत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा कांदा. एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, एकवीसशे रुपये शेकडा, एकवीसशे रुपये शेकडा.